नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta application आणि तलाठी भरतीची बॅच, चाणक्य बॅच आपली चालू आहे. त्यामध्ये झालेले सगळे पेपर्स घेतोय. आज आपलं इंग्लिशचे पंचवीस प्रश्न या ठिकाणी बघायचे आणि ते लेटेस्टमधल्या परीक्षांचे असणार आहेत. पहिला प्रश्न आहे, Identify the most appropriate meaning of the given idiom or phrase. Take a rain check. बघा, to decline someone's invitation and postpone it for future, to refuse to accept money from someone, to check the weather before leaving home, to prepare for monsoon. बघा, एक आत्ता आपण जी एम सीचा एक पेपर बघितला होता. हा पेपर लेखापालचा असेल कदाचित. हे सगळे टी सी एसचे पेपर आहेत, वेगवेगळ्या परीक्षांचे पेपर मी तुम्हाला तलाठीसाठी घेतोय, कारण की हे सेम असणार आहे. आणखी एक खुशखबर तुमच्यासाठी आहे की डी एम ई आरची शिपाई भरतीची दोनशे दहा पदांची जाहिरात येते, अठरा ऑगस्टपासून तुम्हाला फॉर्म भरता येईल. आणि दुसरी ठाणे मनपाची जाहिरात बारा ऑगस्टपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. सतराशे जागा आहेत, खूप सारे पदं आहेत वेगवेगळे. दोन्ही जाहिराती तुम्हाला आपल्या rohidas chondhe patil G S T inspector या यूट्यूब चॅनलला भेटणार आहेत. तिथे जाऊन तुम्ही बघा, त्याचे पी डी एफ मी तुम्हाला आपल्या ॲपवर अवेलेबल करून देतो, abhyas katta ॲपवर वाचा आणि ते फॉर्म भरा. टेक अ रेन चेक म्हणजे काय, थोडंसं पुढे पोस्टपोन करणं. टू डिक्लाइन समवन्स इन्व्हायटेशन, एखाद्याने इन्व्हाइट इन्व्हाइट केलंय त्याला नकार देणं आणि मी पुढे येतो बाबा, तो म्हटलं चल बाबा पार्टीला जाऊ, नाही नाही थांब पुढच्या महिन्यात जाऊ. तर असं टेक अ रेन चेक याचा अर्थ हा होतो. पुढे जातोय मी, Identify the most appropriate meaning of the given idiom or phrase. Snug as a bug. Snug as a bug. बघा, तुम्हाला इडियमचा अर्थ विचारला आहे. Cute like a kitten, surrounded by unhygienic environment, looking like an insect, very warm and cozy. बघा बरं का, प्रश्न भारी आहे, उत्तर देता आलं पाहिजे. <clears throat> दोन नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. काय म्हणताय? Snug as a bug, very warm and cozy. Warm म्हणजे काय आपलं माहिती आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देतात. बघा, या ठिकाणी याचा अर्थ होतो कम्फर्टेबल, आरामदायक जे असतं ना त्यासाठी आम्ही हा शब्दप्रयोग वापरत असतो, ही इडियम वापरत असतो, आरामदायक. स्नग ॲज अ बग. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न आहे, Select the most appropriate option for the given blank. Is richest guy in the neighbourhood. आता रिचेस्ट आला, सुपरलेटिव्ह डिग्री आली की काय येणार? अ, नो आर्टिकल, the, and. कोणाचं चुकायला नको, दच येणार या ठिकाणी. The richest superlative डिग्रीचं उदाहरण आहे, सोपा आहे. पुढे जातोय. Select the correct passive form of the given sentence. ऍक्टिव्हचा passive करायचा आहे. Sneha will cook pasta for us. For us, पण इथे सब्जेक्ट Sneha will cook pasta for us. आता इथे ऑब्जेक्ट पास्ता आहे, त्याला इकडे घ्यावं लागेल तुम्हाला पास्ता. आता बघा, for us will be, pasta will be cook, would be cook, will be cooking. आता इथे जेव्हा विल आहे ना, याच्यावरून तुमचं उत्तर येतं. आता पास्ता फॉर अस असं होणारच नाही, पास्ता नंतर तुमचं हेल्पिंग वर्ब आलं पाहिजे. विलचा will be होईल पॅसिव्हमध्ये, लक्षात घ्या. वुड नाही, कुकिंग नाही, will be cook, V three, V three होणार. By Sneha for us, pasta will be cook by Sneha for us. पुढे जातोय. Identify the most appropriate meaning of the given idiom phrase. Blow hot and cold. बघा बरं का, ब्लो हॉट अँड कोल्ड काय अर्थ होतो? To take a cold shower after a hot steam bath, to go to a cold place immediately after visiting a hot place, to vacillate vacillate between two opposing and starkly different behaviour, to mix hot and cold eatable items, blow hot and cold. Blow hot and cold म्हणजे तुम्हाला गरम आणि थंड याचं काहीतरी असं दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, पण त्याचा अर्थ काय होतो? पाच नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे कधी हा म्हणायचं कधी नाही म्हणायचं असा याचा अर्थ होतो. कधी हा कधी ना. हम्म मग त्याला काय म्हणणार म्हणणार आम्ही? To vacillate between two opposing and starkly different behaviour, म्हणजे ते विचित्र वर्तन वर्तन म्हणतो ना आपण, मूड मुडी मुडी, तसं आहे ते. अचानक हो म्हणणार, हां चालतं आपल्याला, आणि अचानक पुन्हा नाही म्हणणार, नाही नाही हे नाही जमणार. तर असं ते to hot and cold, blow hot and cold. पुढे जातोय मी. प्रश्न आहे dash asked the inspector fumbling for a cigarette. Sure, where, how, what. काय येणार? Punctuation mark, correct punctuation mark तुम्हाला विचारला. उत्तर द्यायचं आहे, शब्द वापरायचा योग्य. Asked the inspector fumbling for cigarette, काय येणार? Where, where asked the inspector, where कोठे, कोठेसाठी व्हेअर आम्ही वापरणार आहोत. पुढे जातोय मी. Select the most appropriate option for the given blank. He look interested in me. बघा, did he, he was, he did, didn't he. सात नंबरचा प्रश्न आहे. ही लुक, हे जे लुक आहे ना, ईडी जे लागलंय ना, हे महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा इंटरेस्टेड मी, इथे निगेटिव्ह आहे का? नाही. म्हणजे खाली आपल्याकडे निगेटिव्ह सेन्स आला पाहिजे, तो पहिल्यात नाही, दुसऱ्यात नाही, तिसऱ्यात नाही. डिडंट he, लुकसाठी did वापरतोय आम्ही, नंतर नॉट येणार आणि हीचा ही जसाच्या तसा उत्तर तुमचं क्वेश्चन टॅगचं सोपं उत्तर तुमचं रेडी असलं पाहिजे. आता पुढचा प्रश्न आहे इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड तुम्हाला विचारला आहे. इंटिग्रेटिव्ह, ओक, ॲब्रिव्हिएशन, डिलिजंट. बघा इनकरेक्टली चुकीची स्पेलिंग.
आता इथे इंटिग्रिटीमध्येच गोळ केला यांनी. इंटे पाहिजे ते, इंटेग्रिटी, इंटेग्रिटी असा पाहिजे तो शब्द. हा चुकला आहे. ओक बरोबर आहे, अब्रिव्हिएशन बरोबर आहे, डिलिजंट बरोबर आहे. Find the part of the sentence that has grammatical error. Later the boy seen a real wolf sneaking around his flock. Flock. तुम्हाला ग्रॅमॅटिकल एरर विचारला, कुठे आहे? सीन अ रिअल वॉक मध्ये आहे, स्निकिंग अराउंड his मध्ये आहे, फ्लॉकमध्ये आहे, लॅटर the बॉयमध्ये आहे. नऊ नंबरचा प्रश्न आहे. लॅटर, आता लॅटर म्हणजे नंतर म्हणूया आपण. The boy seen a real wolf, आता हे जे सीन आहे ना ते गोळ झाला आहे. Later real wolf sneaking around his flock, काय येईल हो या सीनच्या ठिकाणी? हा लॅटर हा शब्द तुम्हाला शिकवतो इथे, सांगा मला जरा, एखाद्या वेळेस तुम्ही सर्च करण्याचा प्रयत्न करा, बघूया. या टेन्सचा गोळ आहे बस, दुसरं काही नाही आहे. पुढे you have said dash dash but lost your chance. You have said most, too many, enough, too, but lost your chance. You have said enough, तू पुरेसं बोलला पण तुझा चान्स गेला. Enough, you have said enough but lost your chance. The chef dash dash his signature mushroom dim sum since morning. आता इथे हे जे आहे सिन्स मॉर्निंग, याच्यावरून तुम्हाला काळ ओळखायचं आहे. The chef is cooking, cook, had been cooking, had cook. His signature mushroom dim sum since morning. मॉर्निंगपासून तो करत आलेला आहे तो शेफ, हे मॉर्निंगपासून करत आलेला आहे म्हणजे काय? हॅड तर येत नाही, हे भूतकाळात, हे भूतकाळात आहे, कुक नाही. Is cooking, continuous, present continuous tense या ठिकाणी येणार आहे. सिन्समुळे हा सिन्स आहे ना तुमचं उत्तर आणून देतो. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर, मी पुढे जातोय. Abhyas katta ॲप आहे, तलाठी भरतीची बॅच तुमच्यासाठी तुमची वाट बघते. ज्यांना अभ्यास करायचा आहे, प्रॉपर योग्य वेने अभ्यास करायचा आहे, ते या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. सगळे पेपर्स आपण घेतोय, बेसिक लेक्चर्स सगळे तुम्हाला डिजिटल बोर्डवर त्या ठिकाणी आपण घेतलेले आहेत, ते तुम्हाला बघायचे आहे तुमच्या वेळेनुसार. पुढे जातोय मी. Select the most appropriate option for the given blank. Dash the time I reach the airport, check in were close. आता हे भारी आहे. बाय the time येणार, वाईल the time येणार, इन the time येणार, ऑन the time येणार. I reach the airport, check in were close. हे इंटरेस्टिंग आहे. दच्या आधी काय येतं ना हे फिक्सच करून ठेवा तुम्ही. इथे तोच शब्द आला पाहिजे, बाय the टाइमच आला पाहिजे. इथे बाय the टाइमच म्हणायचं, कधी व्हाईल the time म्हणायचं नाही, इन the time म्हणायचं नाही, ऑन बाय the time, बस संपला विषय. हे लक्षातच राहू द्यायचं. Choose the most appropriate synonym. Inculcate हा शब्द आहे, inculcate. Grip, cook, infuse, strip. Inculcate म्हणजे काय? एखाद्यावर बिंबवणे, एखाद्यावर छाप पाडणे, त्यासाठी हा शब्द आम्ही वापरतो.
आपण एखादं काहीतरी कोणाला तरी सांगतोय, त्याच्या एकदम मनामध्ये ते उतरवतोय, त्याला आम्ही इन्कल्केट म्हणतो, याला आम्ही इन्फ्यूज म्हणतो. काय तीन नंबरचं उत्तर या ठिकाणी तुमचं आलं पाहिजे. मी पुढे जातोय. Select the most appropriate option for the given blank. Though he feels dash dash sad for her, there is nothing he could do. Though he feels too sad, too much, हे टू मच, व्हेरी, तो जरी तो असं वाटत होता sad for her, there is nothing to could do. चौदा नंबरचा प्रश्न आहे. आता इथे तुम्हाला टू सॅड, आता हा टू तर येतच नाही, दोन सॅड कशाला म्हणणार, मच सॅड, व्हेरी, इथे टू सॅड म्हणावं लागेल. Though he feel too sad for her, there is nothing he could do. हा टू आला पाहिजे, खूप साठी तो आम्ही टू वापरत असतो. पुढे जातोय मी. <clears throat> You aren't of any help. हा तिथे आरंट आलाय बघा, जिथे तुमचं क्वेश्चन टॅग आहे ना इथे नॉट आलाय. निगेटिव्ह असेल तर पहिलं निगेटिव्ह तर येणारच नाही, त्यांनी ऑप्शनमध्ये दिलंय निगेटिव्ह नाहीच, ऑप्शनच नाही आहे. पण इथे आर दिलाय ना, बस हे आरने आमचं उत्तर आणलं ना, आर not आहे ना. आर not जर असेल तर क्वेश्चन टॅगमध्ये नॉट काढून टाका, आर येईल ना, आणि करता तर दिलाय सब्जेक्ट तुम्हाला आर यू, संपलं. याच्यापेक्षा सोपा क्वेश्चन टॅग नसणार. पुढे जातोय मी. ॲक्सेंच्युएट हा शब्द आहे, ॲक्सेंच्युएट, आणि याचं सिनॉनिम ओळखायचं आहे. एम्फेसाइज, रिअलिस्टिक, हेल्दी, प्रॅक्टिकल. सोळा नंबरचा हा प्रश्न तुमच्यासमोर आहे. म्हणजे एखाद्यावर भर देणे, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. एम्फेसाइज असं त्यासाठी समानार्थी शब्द होणार आहे, एम्फेसाइज. ओके, त्याला आपण जोर देणे असंही म्हणू शकतो. एखाद्या गोष्टीवर, एखाद्या गोष्टीला महत्त्व देणे, जोर देणे, त्यासाठी हा एम्फेसाइज किंवा ॲक्सेंच्युएट हा शब्द वापरला जातो. Find the part of the sentence that has a grammatical error. बघा, you must finish your work before you go to ho go home. तर ग्रॅमॅटिकल एरर काय? You must finish your work before you go home. सतरा नंबरचा प्रश्न आहे. आता इथे you must, इथे मस्ट वापरला आहे. तू घरी जाण्यापूर्वी तुझं काम संपवलं पाहिजे. आता फिनिश जे आहे ना इथे गेम होणार आहे, युअर वर्कमध्ये नाही, गो होममध्ये नाही, बिफोर यूमध्ये नाही. बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, मॅक्झिमम ग्रॅमॅटिकल एरर हे टेन्सच्या बाबतीत असतात. मस्टच्या नंतर फिनिश ईडी करण्याची गरज नाही, इथे फक्त finish. You must finish your work before you go home, फक्त फिनिश पाहिजे होतं, ईडी लावण्याची गरज नव्हती, ऑलरेडी मस्ट वापरलाय आम्ही. ओके, पुढे जातोय. Choose the most appropriate antonym of the given word incandescent. चला, इनकॅन्डेसेंट हा शब्द आहे, याच्यासाठी अँटोनिम तुम्हाला विचारला आहे. Holiday, dark, cheater, lucid.
इनकॅन्डेसेंटसाठी आहे. आता इनकॅन्डेसेंट म्हणजे काय? एकदम स्वच्छ, उजेड असलेला. ओके, आणि त्याचा विरुद्धार्थी येतो डार्क, अंधार असलेला, डार्क. डार्कचा विरुद्धार्थी शब्द इनकॅन्डेसेंट. पुढे जातोय. Find the part of the sentence that has a grammatical error. बघा, scientist believe that between seven hundred and five hundred million years ago thick sheets of ice covers the earth for an extended period. आता याच्यात ग्रामॅटिकल एरर कुठे? एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, सायंटिस्ट बिलीव्ह, सायंटिस्टला म्हणजे विश्वास आहे, that between seven hundred and five hundred million years ago, म्हणजे एवढ्या वर्षापूर्वी, thick sheets of ice covers the earth for an extended period. आता ग्रॅमॅटिकल एरर कुठे याच्यामध्ये? खाली दिलंय सातशे ते पाचशे मिलियन इयर्स ॲगो, इथे तर काही घोळ नाही आहे. The earth for an extended period, इथेही घोळ नाही आहे. Scientist between believe that between, तर बिटवीन हे दोन मध्ये असेल तर बिटवीन येणार, तिथे काही घोळ नाही आहे. Thick sheets of ice covers, आता इथे जे म्हटलंय ना thick sheet of ice cover, हे सीट्स ऑफ आईस कव्हर्स नाही पाहिजे, ते फक्त कव्हर पाहिजे. थिक सीट्स, सीट्स अनेक वचनी आहे, कव्हर एक वचनी असला पाहिजे. इथे गोंधळ केला. Thick sheets of ice cover म्हणजे बघा, एक वचन अनेक वचनात सुद्धा तुम्हाला ग्रॅमॅटिकल एरर विचारलं जातं. Mom was cooking dash din dinner when we reach home. आता हा जो डिनर आहे, म्हणजे डिनर असेल, लंच असेल, ब्रेकफास्ट असेल, याच्या आधी कोणतं आर्टिकल वापरायचं? The, no article, and. हो, नियमच आहे त्याचा. त्याच्या आधी आर्टिकल येतच नाही. No article required. हे बघा, आर्टिकल एकदम चांगला करून ठेवा. त्यावर मी ऑलरेडी तुम्हाला टेस्ट पेपर घेतलेले आहेत आणि त्याचे बेसिक लेक्चरसुद्धा घेतलेले आहेत, ते बघायचे तुम्हाला. तुमच्या चाणक्य बॅचमध्ये अवेलेबल आहे ते तलाठीच्या. Find the part of the sentence that has grammatical error. बघा, he his shoulders were stiff and he could sense a discomfort in his things too, thighs too, sorry, thigh too. His shoulder were stiff and he could sense a discomfort in his thigh too. आता कुठे गोंधळ होईल? Sense a discomfort, stiff and he could, his shoulders were in his thigh too. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. His shoulders wear, आता इथे तर वेअर बरोबर आला आहे, ओके, म्हणजे तिसऱ्यामध्ये काही घोळ नाही आहे. And he could, and he could, आता इथे ऑलरेडी कूड वापरला आहे तर पुढे सेन्स वापरण्याची गरज नाही आहे. हा जो सेन्स आहे तो जो ईडी लागतोय ना, तो जो डी लागतोय ना, तो वापरण्याची गरज नाही. कूड सेन्स पाहिजे फक्त.
काय पाहिजे? फक्त गुड सेन्स पाहिजे. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे आणि उत्तर तुमचं इथे येत आहे, एक येत आहे. तो जो सेन्स आहे, कुड जर ऑलरेडी आहे भूतकाळी रूप, तर पुढे ईडी लावण्याची गरज नाही, उत्तर एक आला पाहिजे. पुढे जातोय. Please don't do this dash dash next time, I will cut all ties with you. Please don't do this ever again, okay to mail. Do don't do this dash dash next time. बावीस नंबरचा प्रश्न आहे. पुन्हा हे करायचं नाही. पुन्हा म्हणजे काय? Again. Do this again next time, I will cut all ties with you. Again पुन्हा करायचं नाही, अगेन हा शब्द या ठिकाणी वापरला जाईल. सरळ सरळ आहे. पुढे जातोय. Select the sentence with no spelling error. चला, चार वाक्य दिले आणि स्पेलिंग एरर नसलेलं वाक्य ओळखायचं. बघा बरं. She express sorrow over the incident of violence and suggested that an all party meeting should be held. Same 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 सगळीकडे आहे. आता बघा, पहिल्या वाक्यात हा जो एक्सप्रेस आहे याच्यातच गोंधळ घातला आहे. एक्सप्रेसमध्ये हा एस जो आहे तो डबल एस पाहिजे, पहिलं चुकलं. दुसऱ्या वाक्यात एक्सप्रेस बरोबर दिला आहे, सॉरो बरोबर दिला आहे, over the incidents of violence बरोबर दिला आहे, अँड सजेस्टेड बरोबर म्हटलंय, that an all party meeting should be held. बघा, तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. She express sorrow over the incidents of violence, V I O L E N C, and suggested that all an all party meeting should be held. आता दुसऱ्यातही तसंच आणि तिसऱ्यातही ज जवळपास तसंच आहे. चौथ्यामध्ये express sorrow over the incidents of violence and suggested that all an all party meeting should be held. No spelling error विचारलेला आहे. आता या ठिकाणी तिन्हीमध्ये मला तर जाणवत नाहीये. उत्तर यांनी तीन दिलेलं आहे. बघूया तुम्हाला दुसऱ्यात आणि चौथ्यात कुठे स्पेलिंग एरर सापडतोय मला सांगा. हां, व्हायोलेन्स, व्हायोलेन्स. आता इथे हा इथे यांनी व्हायोलन्समध्ये गोळ केला. ओके, म्हणजे चौथं कट झालं. दुसऱ्यात कुठे स्पेलिंग एरर आहे नीट बघावं लागेल आपल्याला. सी बरोबर आहे, एक्सप्रेस बरोबर आहे, सॉरो बरोबर आहे, ओव्हर the incidents बरोबर आहे, व्हायलेन्सही बरोबर दिलं आहे, सजेस्टेड बरोबर दिलं आहे, that an all party meeting should be held. चला, याचं तुम्हाला शोधायचं याच्यात कुठे घोळ आहे, मला सापडत नाहीये. बघूया. तीन मी बरोबर देतोय, पुढे जातो.
Select the correct active form of the given sentence. बघा, पॅसिव्ह दिला आहे, ऍक्टिव्ह शोधायचा आहे. Not a word was written by the candidate in his answer sheet. The candidate wrote nothing in his answer sheet. The candidate didn't wrote even a word in his answer sheet. The candidate did not write even a word in his answer sheet. The candidate wrote in his answer sheet not a word. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. आता तुम्हाला दिलंय not a word was written by the candidate in his answer sheet. आता the candidate इथे तुम्हाला कर्ता म्हणून वापरावं लागेल, सब्जेक्ट म्हणून. The candidate रोट, इथे रोट आलाय, डिडंट रोट आलाय, did not right आलाय. हा जो वाज रिटन ना तो कुठून आला? वाज रिटन कशाचा बनणार, त्याचा ऍक्टिव्ह काय असणार? बघा, इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. हा जो वाज रिटन आहे फक्त रोट पासून तो बनणार नाही. Did not, didn't wrote, wrote wrote already इकडे येणार नाही. Did not right जे आहे ना त्याच्यापासून वाज रिटन येईल. Did not right, राईटचा रिटर्न होऊन जाईल, did नॉटचा वाज त्या ठिकाणी होणार आहे. तीन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. Select the most appropriate option for the given blank. या ठिकाणी instability dash our source of income is bad for family's overall financial health. Instability with, in, over, at. Instability interesting आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Instability in our source of income is bad for family's overall financial health. In our source म्हटलं म्हणावं लागेल. चला या ठिकाणी आपण थांबूया. पंचवीस प्रश्न बघितले इंग्लिशचे. abhyas katta ॲपवर तुम्हाला सगळे अवेलेबल होतील. काही अडचण असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. बॅचला ॲडमिशन घेतल्यावर सगळ्या नोट्स तुम्हाला या नंबरला व्हॉट्सअपला भेटतील. काही तुमच्या ॲपमध्ये कंटेंटमध्ये सुद्धा अपलोड केले आहेत इंग्लिशच्या याच्या मॅथ रिजनिंगच्या वगैरे. इंग्लिश मराठी जी केच्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटतील पी डी एफ स्वरूपात. चला थांबूया. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.